भोकरदन तालुक्यात नुकतेच म्हणजे दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अचानक विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला होता. तसेच सिपोरा बाजार व जुनी कुमारी येथे वीज पडून दोन जणांचा मृत्यू झाला होता. शासनाकडून त्यांच्या कुटुंबियांना चार लाख रुपये मदत मिळणार असल्याचे भोकरदन जिल्हा jalna चे तहसीलदार संतोष बनकर यांनी सांगितले होते. सदरील घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान गारपीटमुळे भोकरदन तालुक्यातील रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वार, बाजरा यासह आदी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. तरी नुकसानभरपाई मिळण्यासाठी नुकसानग्रस्त शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहे. तरी महसूल विभाग भोकरदन यांनी बांधावर जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसानभरपाई देण्याची मागणी शेतकऱ्याकडून करण्यात येत आहे.